मागच्या पार्टमध्ये बघितलंच असतलंच तुम्ही, कंताराची थीम केल्याने त्यांनी एकदम बेस्ट परफॉर्मन्स केल्यान, अक्षरशः रंगत आणलेल्यान कार्यक्रमात. ह्या सगळा बघलो आणि आम्ही निघालो बाजारात जाऊ. बेलवलकर ज्वेलर्सकडे गेलो, थंय दोन नरकासूर होते. थंयच एक टालकाठी मित्रमंडळाचो नरकासूर होतो, तो पण काय तो भारी बनवल्यानी होतो. थंयनच आम्ही निघालो गाडीकडे जाऊ. बाजारात पण काय ती भारी लायटिंग केल्यानी. गाडी काढलो आणि आम्ही निघालो कलमठात जाऊ. कलमठात पण नरकासुराचे स्पर्धा होते. थंय गेलो आणि बघतो तर एकापेक्षा एक नरकासूर बनवल्यानी होते. भारी भारी नरकासूर होते. थंयच पब्लिक पण गोळा होती नरकासूर बघू. बरेच जण फोटो पण काढत होते. थंयनच आम्ही गेलो बाबांच्या मठात. बाबांच्या मठातले नरकासूर जायत होते स्पर्धेक. थंयनच आम्ही निघालो घराक जाऊ. तर मध्ये चायची तलब इली म्हणून चाय पिऊक थांबलो. चाय पिलो आणि निघालो परत घराक जाऊ. रात्रीचे आमका 1:45 वाजले म्हणून आम्ही जास्त वेळ काढलो नाही आणि गाडी काढलो आणि परत निघालो घराक जाऊ. तर चला मग, आजचो व्हिडिओ हयच थांबवतोय. तुमका कसो वाटलो तो कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब कराक विसरू नका. बेल आयकॉन ऑन ठेवा. Bye bye.